काय मागणी आहे?
सर्वप्रथम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन समाज कल्याण कार्यालय नांदेड अंतर्गत अर्धापूर येथील शासकीय मागासवर्गीय हॉस्टेलच्या वसतिगृहामध्ये जो काही 9 तारखेला जेवणाच्या आहारामध्ये जे काही आळ्या निघण्याचा आणि किडे निघण्याचा प्रकार घडला तो अतिशय निंदनीय वाटला. कारण या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती आयोगावर लाखो रुपये सरकार खर्च करत असून इथलं जिल्हा प्रशासन, समाज कल्याण प्रशासन इथल्या खाजगी कंत्राटदारांना हाताशी धरून टक्केवारी देऊन देऊन घेऊन हा व्यवहार चालवत असतो आणि विद्यार्थ्यांना असे शिळं अन्न, आळ्या निघालेलं अन्न या ठिकाणी देत असतो. सर्वप्रथम या जिल्हा प्रशासना, समाज कल्याण प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषण आहे आणि जो काही खाजगी कॉन्ट्रॅक्ट त्या ठिकाणी त्यांना मेसचे लायसन दिलं आहे, मेस चालवण्यासाठी दिलं आहे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल व्हावे आणि त्यांचं लायसन म्हणजे त्यांना जी दिलेली आहे कॅन्टीन मेस ते तात्काळ रद्द व्हावी आणि त्या ठिकाणचा जे शासकीय वार्डन आहे त्या ठिकाणी तो पालकत्व स्वीकारलेला असून देखील तो देखील त्या ठिकाणी चुकीच्या वर्तणुकीच्या निदर्शनास आल्यामुळे त्यांच्यावर देखील ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांना निलंबित करण्यात यावं ही मागणी आहे.
या कॉन्ट्रॅक्टदार कोण आहे?
या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर सुधीर पाटील, निलेश यादव, समीर तुपे आणि गणेश भायगावकर हे 4 जण आहेत, यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा.
या आळ्या वगैरे निघाल्या त्यांचं निदर्शनास आणून दिलं का आपण प्रशासनास?
हो, या ठिकाणी हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांनी सर्व प्रकार 9 तारखेलाच जाहीर केलेला आहे. रिपब्लिकन विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून मी या ठिकाणी उपोषण करत आहे.
काय भूमिका आहे पुढची आपली?
जोपर्यंत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल होत नाहीत आणि त्यांना दिलेली मेस आहे ती तात्काळ त्यांचे रद्द होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू राहील.
उपोषण करते किती आता?
उपोषण करता मी स्वतः एकटाच आहे.
प्रशासनाला काय इशारा आहे? प्रशासनाला काय इशारा आहे या संदर्भात?
प्रशासनाला इशारा आहे की तुम्ही आमरण उपोषण या संवेदनशील विषयाला जर तुम्ही गांभीर्याने घेत नसाल तर या ठिकाणी आमचे.
खऱ्या अर्थानं जर सांगायचं गेलं तर आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस आहे. आज जे काही सकाळी 8 वाजता आमरण उपोषण रिपब्लिकन सेना विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष यांच्या माध्यमातून उपोषण बसलेलं आहे. त्या उपोषणास प्रथम मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा जिल्हा अध्यक्ष नांदेड या वतीने त्याला जाहीर पाठिंबा देतो.
जे काही अर्धापूर तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह या वसतिगृहामधील उपहारगृह विद्यार्थ्यांसाठी उत्कृष्ट जेवण म्हणून त्यांना देण्यात आलं आणि त्या जेवणामध्ये अक्षरशः आळ्या विद्यार्थ्यांनी अशी वळवळ करताना पाहिल्या. मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून प्रशासनाला एकच जाब विचारतो, असं जेवण आपण घरी खाता का? वेळीच जर या चुकीची दुरुस्ती करून जे काही आरोपी आहेत त्याच्यावर अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करून जे काही टेंडर आहे ते टेंडर तात्काळ रद्द करून समाजातील मुलांना न्याय देण्याची भूमिका घ्यावी. जय भीम, जय संविधान, जय भारत.